yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. गोव्यावरून सोलापूरला येणारं आजचं विमान रद्द.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गोव्यातून सोलापूरला आज सायंकाळी येणारं फ्लाय नाईन्टी वनचं विमान अचानक रद्द करण्यात आलंय. एकीकडे या विमान सेवेला सोलापुरातून तसंच गोव्यातून चांगला प्रतिसाद मिळत असताना ही विमानसेवा सुरू होऊन एक महिना झाला असताना आज अचानक विमानानं गोव्याहून टेक ऑफ घेतलेलं नाही. पंचावन्न ते साठ लोक सोलापुरातून गोव्याला आणि गोव्यातून सोलापुरात जवळ चाळीस ते पंचेचाळीस लोक येणार होते. कंपनीनं तांत्रिक कारण देऊन अचानक आजचं विमान रद्द केल्यामुळे प्रवासी संतापले होते. प्रवासी तिकिटाचे शंभर टक्के शुल्क परत देण्याचा निर्णय कंपनीनं घेतलाय. Solapur विमानतळाला देखील याबाबत कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही. मात्र अचानक सायंकाळी तांत्रिक कारणामुळे गोव्याहून सोलापूरला येणारं विमान रद्द केल्याचा निरोप देण्यात आला असल्याची माहिती विमानतळ प्राधिकरणाच्या अंजली शर्मा यांनी दिली. विमानसेवा सुरू झाल्यानंतर महिनाभरात सुमारे तेराशेहून अधिक सोलापूरकरांनी Solapur गोवा ही हवाई सफर केली. मात्र आज अचानक हे विमान रद्द झाल्यामुळे ज्यांनी गोवा ट्रिप प्लॅन केली होती त्यांचा हिरमोड झाला आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंती उत्सवाला एक ऑगस्ट पासून सुरुवात. अठरा जुलै रोजी स्मृतिदिनानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन. Solapur शहरातील शहाण्णव बेकायदेशीर बांधकाम परवान्यात अडकलेले चौथे संशयित आरोपी शिवशंकर घाटे यांच्या जामीन अर्जावर पंधरा जुलै रोजी होणार सुनावणी. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत सतरा जुलै रोजी सोलापुरात उद्योगवर्धिनीच्या रौप्य महोत्सवात असणार उपस्थिती. सोलापूरचे लेखक समीर गायकवाड यांच्यासह तिघांना जाहीर झाला मराठवाडा साहित्य परिषदेचा पुरस्कार. कौतिकराव ढाले पाटील यांनी केली घोषणा. पाच ऑगस्ट रोजी पुरस्कार वितरण. पंढरीत संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्यास सुरुवात. सहा ऑगस्टपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहणार उपस्थित.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
विठ्ठलाच्या कृपेनं भाविकांवरचं संकट टळलं. दर्शन रांगेतील उड्डाण पुलामध्ये उतरला विजेचा प्रवाह. तीन कुत्र्यांनी गमावला जीव.
राज्याबाहेरील परीक्षा केंद्र बंद. एम एच टी सीईटी याबाबत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. चुका टाळण्यासाठी घेतला निर्णय. शरद पवार गट राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदावरून जयंत पाटील पायउतार, शशिकांत शिंदे झाले प्रदेशाध्यक्ष. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश ही संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब. आता गड किल्ल्यांवरील सर्वच अतिक्रमण जात धर्म न पाहता तात्काळ हटवण्याची मागणी राज ठाकरे यांनी केली. आमदार रोहित पवार म्हणाले, ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी, त्यांनी केवळ आलेल्या आदेशांचं पालन केलं आणि आता आरोपपत्रही दाखल केलंय.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
चीनमधून होणारी बेदाण्याची बेकायदा आयात तातडीनं थांबवा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची केंद्र सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी काढलेल्या सात बारा कोरा यात्रेचा आजचा पाचवा दिवस. बच्चू कडू यांची यात्रा आज यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यात दाखल. मंत्री संजय शिरसाट म्हणाले, संजय राऊत यांनी माझी माफी मागितली नाही तर मानहानीची नोटीस बजावण्याचा इशारा. पुण्यात बस चालक दारूच्या नशेत, प्रवाशांना समजताच त्यांनी बस थांबवली. प्रवाशांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. Maharashtra तील तीन हजार तीनशे सदुसष्ट धार्मिक स्थळांवरील भोंगे हटवले. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आता पोलीस ठाण्याच्या हद्दीत भोंगे निदर्शनास आले त्या पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याला जबाबदार धरणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
समृद्धी महामार्ग टोल नाक्यावर दोन कर्मचाऱ्यांमध्ये झटापट. पिस्तूलमधून अचानक गोळी सुटून कर्मचाऱ्याच्या पोटात घुसली. जखमीवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू. संविधानातून धर्मनिरपेक्षता वगळण्याचा प्रयत्न, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा भाजपवर हल्लाबोल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मिसिंग लिंकच्या कामाचा घेतला आढावा. मुंबई आणि पुण्याला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार. छत्तीसगडमध्ये तेवीस माओवाद्यांचा आत्मसमर्पण. हिडमा कंपनीच्या अकरा माओवाद्यांवर प्रत्येकी आठ लाख रुपयाचं होतं बक्षीस. आत्मसमर्पण केल्यानंतर ताबडतोब धनादेश देण्यात आला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.